हिने माझा सकाळपासून डोका खालाय, teddy day, teddy day, teddy पाहिजे. This teddy very danger problem here. Teddy घ्यायला चांगले टेडी बिअर द्या का, खुश झाली पाहिजे माझी सोनू. ओके मंडळी, चांगला दिसतो का टेडी? आता मी घेतले टेडी डेला टेडी बिअर घेतले ना. Happy teddy day, happy teddy day.
हात बनवायचा विसरलो.
Okay, teddy bear prank with wife. मला टेडी बिअर गिफ्ट देतो, तिचा काय रिएक्शन आहे ते बघूया.
गिफ्ट.
आता माझ्या सोनूला, माझ्या बायकोला, तू तयारी करून राहा, आपण व्हिडिओ बनवू मस्तपैकी टेडी डे, टेडी वगैरे देताना सरप्राईज.
टेडी डे ना.
माझ्या सोनूला ओपन कर ना, धूप झाल ना इथं, बस ना, ओपन कर मस्तपैकी ना, रिॲक्शन भारी द्या का एकदम. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये.
आणि बघा कसं तुम्ही पसारा करून ठेवलाय कपड्यांचा.
जेवतो ना, जेव मुखात. हे पसारा तुझा आहे, माझा नाही.
This is your pant, there is your pant, there is your shirt and pant.
Bus bus,
Nothing is mine.
जेव जेव जेव, इंग्लिश जेव.
Today is Somvar, so I am eating veg.
Okay, तर आजचा special day teddy bear day. हिने माझा सकाळपासून डोका खालाय, teddy day, teddy day, teddy पाहिजे. तर दिलता टेडी कुठे ठेवला?
Second hand teddy दिलेला.
चांगला टेडी दिलता, सेकंड हँड नाही, एवढी व्हेरी नाईस टेडी दिलता मिनी. असा टेडी तो पिकाचू तिथे देऊन ठेवलाय मिनी.
तो मी घेतलाय.
आयो काय टेडी बाजूलाच आहे. This teddy
नाही ना.
<laughs> Teddy bear पाहिजे ना तुला. Very ridiculous behaviour doing with me you.
You are doing with me.
No ग बच्चा, अभी तू है कच्चा.
तो नको मला.
अरे ठीक आहे, बारका आणून देता, बारका बच्चा आणून देते ना. तर चला आता चाललोय मार्केटमध्ये आणि हिला टेडी बिअर घ्यायला. तो कसा घेता, किती मोठा घेता आणि किती घेता ते तुम्ही बघा, व्हिडिओला कंटिन्यू करा. एवढा भारी टेडी बिअर, एवढा भारी कोणी देईल का टेडी बिअर सांगा मला.
रोहितचा आहे तो.
देईल देईल Teddy bear.
Thank you.
चला बोल, उपकारच केली टेडी देऊन. असू दे, चला लाईक करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ज्यांना ज्यांना हा वर्ड पटत नसेल
चालू आता. कुठला?
ते मुकाच आपल्या घरी जावा रिटर्न.
हां, नसेल पटत ना का बघू, काही घेणं देणं नाही आहे,
काय पण फालतूचे कमेंट नका करत जाऊ.
काय टेन्शन नाही, बिंदास कमेंट करा, मला काही टेन्शन नाही. चला लाईक करा. तर मंडळी सगळ्यात पहिले यो झाड म्हणा चेंज करायला न्यायचा, चेंज नाही करायला न्यायचा. यो जरा आज मावाले झोपले तो बिचारा, तो बघा कसा टवटवीत आहे, मस्त पीच लिली. तर याच्या कुंड्या पॉट याचा चेंज करायला न्यायचा, बारीक पॉट झाले, झाड मोठं झाले, पॉट बारीक झाले. तर चला, व्हेरी डेंजर प्रॉब्लेम here, गाडी पलटी झाली आहे, बघू शकता, डायरेक्ट गाडी पलटी. ही दुनियाची ट्रॅफिक, माँ बाप की दुआ, अरे देवा. तर मंडळी आता आलेलो इकडे झाड घेऊन. एक बघा कसा नागोबा फणा वासून उभा आहे आणि एक झोपलेला आहे. यांनी मला एक डुप्लिकेट दिला आहे आणि एक ओरिजिनल दिला आहे. एक पेड़ का प्रॉब्लम डेली डेली होता है, ऐसा क्यों होतो?
डेली डेली हो रहा है, उसका कुंडी छोटा है, उसके वजह से पानी भी नहीं कम होने के। अभी यही झाड़ यही झाड़ देखिए कैसे है उसमें।
एक का नहीं होता, एक का क्यों होता है? अरे आता तो झाड चांगला आहे, तो झाड का झोपला आहे? असा चालतं का रे? चालेल, चल लवकर देतो का बनवून मग. तर मंडळी आता याने फोडल्यान सगळ्या पंत्या घेतल्यान खाली टाकायला.
टूटा हुआ सब डाल देंगे।
का रे त्या असं काय टाकल्यान?
अभी मिट्टी डालेंगे ना, इसके ऊपर से डायरेक्ट मिट्टी नीचे कुंडी में नहीं चिपकेगा, पानी जो रहेगा ना सब निकल जाएगा, इसके लिए डाला जाता है।
हा असं आहे का? मग पाणी निघला तर चालेल, माती निघाल नको काय?
हाँ, इसके लिए है, ये कोकोपीट है, उल्टा जल्दी बह जाएगा वो।
मग टाक चल, लाव चल फटाफट लाव. तुझा टाइमपासच पका असतं रे, अर्धा एक तास इथंच जातं माझा.
क्या टाइम पास है,
चांगला खत बी टाकून दे जरा. पाऊस नवीन पाकिट फोराचा होता ना, अर्धा होताचा होता ना त्यान.
ज़्यादा डाल के क्या करेंगे, ज़्यादा डाल के क्या करेंगे, इसका जितना डोज है उतना ही डालेंगे ना।
500 रुपयाचं झाड आहे, लवकर वारला असताना रे. जरा तिकडे घे ना असा चांगला दिसत. अरे ती तुम्ही कली लवली बघ, झोपवली एक कली.
अभी वो पॉट में दूसरा कौन सा लावून देगा मेरे को तू चांगला?
नौ नौ तो नौ 130 रुपये कम से कम है, उससे कम ना हो.
400 में 6 बोल रहा है.
खरीदी ज़्यादा है ना वो पाम का. देखिए, इसमें पानी का मात्रा कम होने की वजह से मुरझा रहा था.
जड पूरा.
ठीक है, अब ये सब नया निकल रहा है ना, तो मिट्टी में पकड़े नहीं ना होगा मैडम, उतना कम में
नया आ गया.
80 रुपये का चाहिए.
टाक चल लवकर पटापट मस्तपैकी बनवून दे.
नहीं ना होगा।
चला गाईज मंडळी, आता मस्तपैकी झारा लावून घेता. याच्यावर जाता माझ्या सोनूला टेडी घ्यायला. तुम्हाला दाखवता आता तिच्यावर मस्तपैकी करता प्रँक. मंडळी, कुठे गेली जिप्सी? अच्छा, इकडे मला जिप्सीचं झाड भेटलेलं आहे. तर मी जिप्सीचं झाड का घेतलाय माहिती आहे का तुम्हाला? सांगतो आता मी. माझ्या सोनूला असा लुक वगैरे करायचा असेल ना, गजरा हार वेण्या बिण्या घालायच्या असेल ना, तर जिप्सीची मनात जाम गरज लागतं. तर जिप्सी जेवायला म्हणा तिकडे फुल मार्केटला जायला लागतं. विचार केला घरानंच जिप्सी उंगवता ना, नाही इकाला पण बरा, पैसाच पैसा. दात काय काढतो इकण्यावरी आहे काय ती? अजून एक आहे तिकडं, कोणाला पाहिजे असेल तर पटकन वालीनगरच्या इकडं नर्सरीमध्ये या ना, जेवून टाका. नाही तर लोकावी झेटल्यावर काही भेटणार नाही तुम्हाला. नाही, मी तो पण घेणार होतो, पण तो मला बारीक दिसला, तो मोठा दिसला, जेवून टाकला. मंडळी तर आल्या होता इथं दादाजवळ टेडी घ्यायला. चांगले टेडी बिअर द्या का, खुश झाली पाहिजे माझी सोनू. <laughs>
हे पाच.
दोनच दे, पाच कुठे देतो तू?
दोन.
आवऱ्या नाहीत, एकच बायको आहे. चांगल्यावाला दे ना, चांगले दिसेल असं मला दे ना, हातात दे ना. हात नाही पाय नाही, नुसता प्रिंट आहे.
नाही, अशीच असते, अशीच असते.
इकडे दे ना मग. नसते अशी.
नाही, अशी बाबा काली बोली अशी आहे.
ओके मंडळी, चांगला दिसतो का टेडी? भावला दे ना, भावला नाही. आता मी घेतले, दुसरी भेटली तर दुसरी चांगली घेईन. हे लोकल दिले दादानी, बघू आता. टेडी बिअरला टेडी डेला टेडी बिअर घेतल्यान. तिला सांगलं मस्त टेडी बिअर घेऊन येतो. ओके मंडळी, तर आता मस्तपैकी टेडी बिअर बनवायची प्रोसेस इकडे चालू झालेली आहे. आणि हे स्पेशल टेडी बिअर माझ्या सोनूसाठी आणि प्रँक करायला घेतलेलं आहे तिच्यावर. आता दाखवतो तुम्हाला मी. टेडी डे आज सेलिब्रेट करणार आहे आम्ही. आता टेडी बनवायला घेतले मी. या सगळा भंगार बिंगार भरता आणि तिला टेडी बनवून देत आहोत. तर मंडळी, आता माझा टेडी बिअर इकडे खूप असा छान रेडी झालेला आहे.
Happy teddy day, happy teddy day. व्हिडिओला कंटिन्यू करा. टाकाऊ पासून टिकाऊ टेडी बिअर बनवलेला आहे, कारण आम्ही गरिबी आली आमच्यावर, अंगाची साल्टी निघाली. आता विषय ऐसा हो गया की सगळा बावला बनवला आणि हात बनवायचा इसार गया.
हात बनवायचा विसरलो.
अब ये बनवला मैंने हात. आता नको. Okay, teddy bear prank with wife. Teddy कसा वाटला? जाम भारी आहे ना? तर मंडळी, कसा आहे आपला टेडी बिअर?
मस्त.
कडक ना? चला आता दाखवतो तुम्हाला. आता सरळ जातो ना माझ्या सोनूला टेडी बिअर गिफ्ट देतो. तिचा काय रिएक्शन आहे ते बघूया.
गिफ्ट.
आणि बेस्ट टेडी बिअर यो आहे. चला आता तो टेडी बिअर देता, जाम खुश करता, जाम खुश होईल ती.
काय देऊ तुला?
4-5 समोसे ते मस्तपैकी गरम गरम समोसे तळले आणि नरम नाही ना, गरम आहेत ना? ओके मंडळी, चला आता भाग्य आले, भाग्याला स्पेशल समोसा पाहिजे ना दादाचं, इथलं कडक समोसा पाहिजे. बोललं चल मस्त भेटल्यान, फटाफट दे पॅक करून चल. 7-8
ओके ओके
काय ती आयडिया आहे, दे दनादन दे दनादन, नुसती मशीन लावले. तर मंडळी, माझ्या सोनूला वडापाव आणि कडक समोसे घेतलेले आहेत. ओके ना? Everything okay? Okay or not okay?
Okay.
चला आता सीधा घरी. आता चाललो आम्ही टेडी डे आला, टेडी डे सेलिब्रेशन व्हेरी जोरात.
Plastic day.
<laughs> Plastic teddy day, टाकाऊ पासून टिकाऊ टेडी डे. थोड्या दिवसात मला काला घोडा फेस्टिवलवाल्यांचा कॉन्टॅक्ट येईल आणि विचारतील, सर तुमची गरज आहे आम्हाला फार, इकडे या, तर मी जाणार.
हा.
वा काय सनसेट आहे, पण माझी काच एकदम घाण आहे. असू दे चला. विषय असा आहे का विषय लय हार्ड आहे का मी तिला सांगितलं आता माझ्या सोनूला, माझ्या बायकोला, तू तयारी करून राहा, आपण व्हिडिओ बनवू मस्तपैकी टेडी डे, टेडी वगैरे देताना सरप्राईज.
टेडी डे ना बोलला.
नाही सांगितले मी फोन करून, तयारी करून ठेव मस्त. ओके, म्हणजे व्हिडिओ येईल ना आपल्याला रील, तर मग तुम्हाला सांगतो सरप्राईज किती भारी आहे तो, दाखवता आता तुम्हाला.
फक्त सरप्राईज.
म्हणजे तुम्ही तर बघितले, म्हणजे काय रिएक्शन येते ते तुम्हाला दिसेल.
टियाडे डे टियाडे डे टियाडे डे टियाडे डे.
तर चला निघू आता काय. तर चला मंडळी, आम्ही पहिले समोसे खाऊन घेतो, सोय पोटपाणी. आणि सोनू माझी रेडी झालेली आहे का?
पूर्ण नाही, आजच.
जिप्सीचा हे आणलेली आहे. कसा आहे प्लांट बघ पहिले, मस्त आहे का?
बाय. आज नाही लावणार.
चांगला आहे ना प्लांट?
हा.
आवडा क्या?
एक नंबर. पण आता लावायला पाहिजे.
आवडा क्या? प्लांट आवडा क्या? तो मारो जाके बाहर फावडा और लगा दो. चला, टेडी द्यायचं आहे तुला.
हा.
व्हिडिओ पाहिजे आपली मस्त टेडी डेची व्हिडिओ आज फुल हार्ड आहे मस्त.
टेडी डे.
लव you.
तुझ्या मित्राचं इथलं लगीन कधी?
चला, लाईक करा, फॉलो करा. देत आठवण आली का मला तू भेट.
ये ग तुला वडापाव.
तुला वडापाव आणले सोनू मिनी.
Thank you.
Vada pav vada pav घे टेडी तुला.
अजून ते समोसे खायचं ना.
खाणार आहे मी.
ये बघ इथे ठेवतात.
माझ्या सोनूला नको लागे, इथं बस इथं.
टाटा
आता झोप चालू नको का?
टेडी घे.
माझ्या सोनूला ओपन कर ना, धूप झाल ना, इथं बस ना, ओपन कर मस्त की रिॲक्शन भारी द्या का एकदम. वा हो, टाटा इंच आणले.
टाटा इंच नाही आणून दिलं ना?
रिॲक्शन चांगला दे. वाव, काय मस्त आहे मला टेडी. आता काय हो, प्रँक आणले.
प्रँक तर नाही ना?
भाग्य बोलते टेडी मला पण नानाचा होता. चांगला रिॲक्शन दे म्हणजे नसेल आवडला तरी बोल का वाव नाईस. बघ ना पॅकिंग बघ ना किती भारी केले त्यांनी. नाव आतमध्ये टाकले, किती गाढव असेल तो.
I know prank आहे.
भाग्याच्या पण एक पोटात काहीच राहत नाही का.
भाग्य मी.
काय नाही भाग्य.
अरे पिशवीत नुसतं आहे, मला माहित होतं प्रँक आहे.
अरे मी एवढ्या मेहनतीने बनवलाय teddy bear for you. What happen and your reaction very
यो काय ना शेंडी का आधी यो.
मला माहित होता प्रँक आहे.
घाणेरडा. अरे जा.
कारण का तो वाटतच नाही टेडी आहे. फक्त बोलू का इकडून वाटत टेडी आहे.
कायचे आहेत जा.
का नाही वाटत टेडी तुला?
कुठे आहे?
हा, माझे केस चिटकले.
का नाही वाटत? एवढा भारी मी येड लागले असली.
ते द्या.
हे घे असली टेडी.
बाबा दादानी घेतली अशी जेवली अशी.
Happy teddy day.
एका डोक्यात बांधू.
टेडी नाही तो.
भावला आणलंय काला जादूवाला.
अरे मग भाव मी आता काला जादू शिकतो, मग तुला पण काला जादूचाच भावला देईल ना.
घराला लावायला आणलंय.
तुला द्यायला टेडी बिअर डे. कसा वाटला माझा टेडी?
नुसता प्लास्टिक प्लास्टिक.
प्लास्टिक प्लास्टिक.
कसला टेडी
अरे यार त्याचा हातपाय बघ या काय झाला त्याच्या हाताना पायाना?
लक्क मारला.
नाही पिशवीमध्ये पॅक येतो, असा कसा लकवा मारेल? मी एवढा प्रेमाने बनवला आहे फॉर you.
आ, माझे केस चिटकतात.
मस्त होतं.
ओपन कर पिशवी. 10 रुपयाची पिशवी, 10 रुपयाची पिशवी आणली तुझ्यासाठी.
पिशवीत पण टाकलाय.
येडे.
तो पिवळा ठेवायला लागेल सामान.
देवा, एवढी मेहनत, एवढी मेहनत,
हा.
10 रुपयाची पिशवी आणले.
त्याला चिटकले पेपर.
10 रुपयाची नाही, 1000 रुपयाची आणली.
एवढी मेहनत.
हो.
कसा आहे? चांगला बनवलाय का नाही?
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर.
क्रिएटिव्हिटी कशी आहे? जा आता ठेव शोकेसमध्ये आपल्या.
नको.
का येडे तुम्ही लावून लावून ठेवायला पाहिजे. लग्नानंतरचा पहिला टेडी आणले म्हणा. अरे हातपाय मोरू नको त्याचा, काय आपल्याला शिजवायचा नाही.
डीमार्टची पिशवी वगैरे लावली.
डीमार्टची पिशवी आहे
मग ही वाली.
तुझी टांग, ती बिस्किटांची पिशवी आहे रताले दुकानातल्या.
देवा, एवढी मेहनत. तू का मला हवा घालते?
गरम झाला असेल ना आता.
असली वाला कुठे आहे? दिलं ना.
बिचारीनी मस्त ते
तुम्ही माझा मूड ऑफ केला ना विचार. काय ना,
मूड ऑफ झाला, मूड ऑफ.
पहिल्याची साईडच बरी होती त्या त्याच्यापेक्षा.
टेडी आणले त्यासाठी
हं?
एवढी तयारी केली. काय तयारी नाही केली हा का, नुसते केसा पण फक्त सीधे केले ना, कानातले घातल्यान. इकडे बघ हे Sonu, don't look at me like this.
झालं.
बाकी टेडी चांगला नव्हता?
चांगला होता.
तिला आवडला,
भाग्याला गिफ्ट करा, भाग्या तू यूज कर.
तिला आवडला, तुला नाही आवडला. म्हणजे तुझा प्रेमच नाही माझ्यावर.
असू द्या, तर प्लास्टिकचं काय अरे बोलले असते.
चुलीत घालायला ठेव ना आपल्या जालाला. चल या गोष्टीवर चहा ठेव मस्त तुझ्यासाठी. मी एवढी मेहनत, क्रिएटिव्हिटी यूज केली, my brain.
मेहनत नसते केली तरी ठेवला असता.
Oh love you, I love you. मी तुझ्यासाठी एवढा मस्त टेडी बिअर बनवला ना.
एक नंबर.
काय बोलतो भाग्या? मेहनत अर्धी भाग्याची आणि
मेहनत केली त्याच्यासाठी धन्यवाद, पण मला ती मेहनत नाही आवडली.
अर्धी मेहनत भाग्याची आहे.
आ!
बघा टेडीची हालत बघा काय झाली. तो बिचारा कोसालला इकडं वाट. एवढा मी प्रेमाने टेडी आणला आणि बघ चिंगे, आंटीला एवढा भारी टेडी आणला आणि हालत बघ त्याची.
काय टेडी?
तो बिचारा बोलत असेल काय गरज होती का मला इथं आणायची, जिथे माझी व्हॅल्यूच नाही.
ते टेडी नाही,
अरे चांगला टेडी बनवला मी.
चांगला आहे.
काय यार, आईने इकडे बघा मस्त 15 रुपयाची पिशवी आणली आणि पिकाचू टाकून ठेवले.
मस्त आहे. चला, पिकाचूला तरी त्याचा घर भेटला हक्काचा. आता तू त्याचा एक हात मोडले, आता तू एक पाय मोड.
तिच्या नाही होत.
गरम पाहिजे, गरम पाहिजे तोंडात डायरेक्ट गरम गरम.
चहा होता होता रात झाली. आहे ती व्हिडिओ. चहावर राग नाही करला ना?
मीठ टाकलं मी त्यात.
नाही तर व्हायचा मॅटर. बघ.
मसाला टाक.
आज मीठ टाकशील.
एक दिवस मला असंच करायला पाहिजे.
अरे पण ते पिणार नाही, परत तुला त्रास होईल, परत तुला ठेवायला लागेल.
मी का ठेवू?
तू नाही मग कोण ठेवणार आहे? आता दुसरी तर बायको आणू शकत नाही ठेवासाठी चहा नुसती.
मी आता एक दिवस तुम्हाला मीठ टाकून देणार चहा.
तर पिऊ तर नाही शकत, मग परत तुला त्रास होईल, परत ते भांडी घासा, परत.
मीठ नाही टाकायचा, चहा खराब होईल. एक चम्मच घ्यायचा, त्याच्यात मीठ एक स्पून असं बुडवायचं डायरेक्ट तोंडात.
चहा चाखायचा काय?
हां, ते
हा.
त्यासाठी तुम्हाला चहा पण थंड करायला लागेल.
नाही का नवीन लग्न आलं ते जीजू.
आणि मग तुम्ही जर आता बोलून जर मला ती तुमची ट्रिक सांगितली तर मी कसं काय चहा चाखेल?
पण तुम्हाला काय माहिती की कोणत्या दिवशी तुम्हाला पाजणार आहे.
पण मी कधीच नाही पिणार ना असा चमचा. तुम्ही कधी मला आयुष्यात चमचा घेऊन पाजलाय?
चमच्यात नाही टाकणार, वाटीत टाकून देईल.
अरे पण मी पिणारच नाही. तुम्ही कधी असं एवढं जबरदस्ती हा घ्या चहा पिया.
मी जबरदस्ती वगैरे नाही, जसं रोज सारखं तुम्हाला चाय चपाती देते तसं रोज सारखं देईल, तुम्ही पिऊन टाका.
आणि परत तुला चहा ठेवायला लावेल.
हा.
चालेल चाल, बोल बच्चन कमी दे, चहा दे.
घ्या.
असं बोल ना, चहा घ्या आहो.
चाय घ्या हो.
ठीक आहे, तिकडे ठेवा. मेरे मेहबूब कया. आता लगे तोंडावर हसू बा.
ही अगरबत्ती जाळून टाकली ती.
वाव, किती क्यूट आहे.
पॉवरफुल.
मच्छर मरतो.
एकदम भारी. Good night company.
Very cute.
Same माझ्यासारखं आहे ना? व्हेरी क्यूट भावला. I am bringing for you. English बरोबर बोललो?
हा, Very much cute.
पहिले दाखव ना कसा आहे. Very nice. माझ्यासारखा दिसतो,
Thank you.
आचिक दिसतं ना. आता खुश? आता चहामध्ये मीठ नाही, साखर.
असं पण साखरच टाकलेली.
हो काय? जर आता मीठ काय भेटला असता.
तर फाडला असला.
नाही, तुला भावल्याला नाही, त्याला माझी उशी. भावला.
उशी बिशी नाही, पिकाचूला उशी बनवून ठेवले.
भावला तुझं आहे, पण ती उशी माझी आहे.
पिकाचूला पण उशी बनवून ठेवले.
भाग्या, तुला आले आले मी काय बोललो? मेन मी उशी घ्यायसाठी भावला आणले का नाही?
मी नाही देणार.
एक काम आहे. व्हेरी नाईस ना?
ते मी पिकाचूवर झोपून झोपून त्याला सनातन बनवून ठेवला.
सनातनच बनला पाहिजे. मस्त सॉफ्ट आहे ना?
यायला लागला ना कुंकू, निघणार नाही.
सॉफ्ट आहे, वॉशेबल आहे and very nice like you.
Thank you.
लगे बरोबर तोंडावर असू, मगासपासून कुत्रे आगली होती तोंडावर. तर चला, जेवण करून घेऊया चहाचं.
नव्हत्या.
ओके मंडळी, तर घरच्या मस्तपैकी प्रँक करून आल्या बायको, वर्कआउट करायला आल्या. या लालूनी पहिला टेक बरोबर घेतला नाही, तर दुसरा टेक मला घ्यायला लागला. एवढा दमलो, पोपांडा लागला, पोपांडा. ओके चला मंडळी, आता मस्तपैकी वर्कआउट करून घेता. आज नुसती हापसा हापसी चालू केलेली आहे, ज्या हाताने भेटेल त्या मारता, फुल हापसा हापसी. कारण की तुम्हाला माहीतच आहे, 1-1.5 महिना माझा वर्कआउट तर बंदच होता. 1-1.5 महिना नसेल, एखाद महिना झाला असेल. तर चला आज नुसती हापसता आणि बघू घरी जाऊन काहीतरी खाता, त्या बी हापसातच आहे. ओके मंडळी, तर चला मस्तपैकी आता जिमवरून आलेलो आहे ना, पनीर राईस घेतलेला आहे खावाला. आज हे सोमवार, त्यामुळे आज शाकाहारी राईस, नाही तर सोमवार नसता तर नुसती चिकन जोर घेतली असती. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी पण घ्या. भेटूया, फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you.